सोमवार शिवमुठीची कहाणी. मिळेल सुख समाधान, होतील इच्छा पूर्ण. एका श्रावणातल्या पहिल्या सोमवारची शिवमुठाची कहाणी. श्रावण म्हणजे सणवार, व्रत, वैकल्य, दानधर्म यांचा महिना यांचा महिना मानला जातो. श्रावणात शंभो महादेवाला प्रत्येक सोमवारी शिवमूठ प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. श्रावण महिन्यातील सोमवारी वेळाच वेळ काढून तुम्ही शिवमुठीची कहाणी ऐका किंवा वाचा, त्यामुळे तुमच्यावर भोलेनाथाची कृपा सदैव राहील. या शिवमुठीची कहाणी सांगितली जाते. तुम्हाला माहिती आहे का ती कहाणी? तुम्हाला माहिती आहे का ती कहाणी? चला वाचूया. श्रावणात केलेले व्रत सुफल प्रसन्न होण्यासाठी मनोभावे पूजा करावी. दिवसभर उपवास करून रात्री देवाला नैवेद्य दाखवावा. श्रावणात सोमवारचे महत्त्व जास्त आहे, कारण सोमवार हा शंभो शंकराला समर्पित समर्पित वार आहे. महादेवाला अभिषेक करून शिवमूठ वाहिली जाते. तसेच श्रावण सोमवारी शिवमुठीची कहाणी वाचली जाते. किमान एकदा तरी श्रावण महिन्यातील सोमवारी वेळाच वेळ काढून तुम्ही शिवमुठीची कहाणी ऐका किंवा वाचा. यामुळे तुमच्यावर भोलेनाथाची कृपा सदैव कृपा सदैव राहील. सोमवारची शिवमुठीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाड भरड, राहायला गुरांचं बेड बेड दिलं, गुरांचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवी देवळी जातो, शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुल मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांची त्यांचे बरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा वसता? आम्ही शिवामुठचा वा वसा वाचतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं द्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभाव पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा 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 महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दिराभावा ननंद भावजाया भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावं आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जवस आणि पाचव्यास आला तर सातू शिवामुठीकरिता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला धरून घरून पूजाचं सामान आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जवाननंदांनी उष्टमाष्ट पानं दिलं ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिराभावा ननंदभावा ननंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिली. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझं देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहे, काटेकुटे आहे, साप वाघ आहे, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव राख दाखव म्हणून म्हणून लागली म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या हंस सहवर्तमान देऊन सुवर्णाचं झालं, रत्नजडितांचे खांब झाले, हाड्या गलास लागली हंड्या ग्लास लागली. स्वयंभू महादेवाची पिढी पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने घ्यायला दिले ल्यायला दिले. खुंटीवर पांगोट ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यानंतर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पांगोट देवळी राहिलं. देवा देवळाकडे आणायला गेला तो. तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पांगोट आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा.
हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती. ती आता आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हाला आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.